आई राजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो. नवरात्रीच्या 9 दिवसाला अंबाचा घट मी भरलाय ग. नवरात्रीच्या 9 दिवसाला अंबाचा घट मी भरलाय ग. आया बायानो अंबाचा उपास धरलाय ग. आया बायानो देवीचा उपास धरलाय ग. रानातली माती मातीचं मडकं सात ग धान्य नारळ पान घटाला शिंगार सजलाय ग. आया बायानो अंबाचा उपास धरलाय ग. आया बायानो देवीचा उपास धरलाय ग. पानाची माळ झेंडूची माळ तरवड माळ गुलाब फुल शेवंती मोगरा लावलाय ग. आया बायानो अंबाचा उपास धरलाय ग. आया बायानो देवीचा उपास धरलाय ग. सातव्या दिवशी सात कडकण्या सात गवेणी सात गफणी फुलोरा तयार केलाय ग. आया बायानो अंबाचा उपास धरलाय ग. आया बायानो देवीचा उपास धरलाय ग. नवव्या दिवशी नवव्रत नव्रत माझं झालं या पूर्ण आरतीला प्रेम आलंय ग. नवव्या दिवशी नवव्रत नव्रत माझं झालं या पूर्ण आरतीला प्रेम आलंय ग. आया बायानो अंबाचा उपास धरलाय ग. आया बायानो देवीचा उपास धरलाय ग. नवरात्रीच्या 9 दिवसाला अंबाचा घट मी भरलाय ग. नवरात्रीच्या 9 दिवसाला अंबाचा घट मी भरलाय ग. आया बायानो अंबाचा उपास धरलाय ग. आया बायानो देवीचा उपास धरलाय ग. आया बायानो अंबाचा उपास धरलाय ग. अंबा माता की जय.